संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या वतीनं प्रतिवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या प्रज्ञाचक्षू श्री संत गुलाबराव महाराज व्याख्यानमालेच्या निमित्तानं यंदा ही व्याख्यानमाला ब्रजलाल बियाणी विज्ञान महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी करण्यात येणार आहे. गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजता ब्रजलाल बियाणी विज्ञान महाविद्यालयात या व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं असून सुप्रसिद्ध वक्ते डॉक्टर अरविंद देशमुख यांच्या मार्गदर्शनात, त्याचप्रमाणे श्री ओमप्रकाशजी लड्डा, अध्यक्ष ब्रिजलाल बियाणी शिक्षा समिती यांच्या अध्यक्षतेखाली हा संपूर्ण व्याख्यानमालेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. प्रज्ञाचक्षू श्री संत गुलाबराव महाराज यांचे विविध ज्ञान क्षेत्रातील योगदान या महत्त्वपूर्ण विषयावर ही व्याख्यानमाला राहणार असून मी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचप्रमाणे नागरिकांना या व्याख्यानमालेचा जास्तीत जास्त आस्वाद घ्यावा अशी विनंती विद्यापीठाचा कुलसचिव या नात्याने करीत आहे.